प्रॅक्टिस कमीत कमी तीन महिना आम्ही देवळाकडे जात होतो. भाकर खाल्ली का आम्हाला तीच काम. हा समजा बारकी पोरं असो, मोठी असो, जाणती असो, बघायला यायची, बल लावून एकदम प्रॅक्टिस मात्र जाम करतो. दत्ता मोर्याला एक कडक होतं, दत्ता मोर्याला समधी भेट होती. अंकुश एवढा मोठा पण जर चुकला तर काय खरं नाही.
आणि मग खाणं-पिणं कसं असायचं काय?
खाणं पिणं कसं समधी परिस्थिती मग समदेशीला बऱ्यापैकी होती, पण त्या टायमाला कसं होतं, शाळा कोण शिकलं अंकुश तेवढा नोकरीला, नाहीतरी बाकी समधी शेरडं राखायची, मेंढरं राखायची, मसर राखायची होती समधी लायकीतली. चल म्हणलं का झालं संध्याकाळी हालताना तर का हालायचं राजो, संध्याकाळी दहा वाजता मळवाडीत जाऊन टोप्या अशा खाली करून झोपायची. का तर समधी गाळगाबाळीच. मग अंकुशच पैसवान तेवढा. मग आमच्या संग कोण मनू मोरे, तुमचा सूर्यभान दादा, हे आम्हाला पैसे पुरवायला. इकडं ह्यानी तर काय करायचं, मका झालेली असो, बाजरी झालेली असो, एकायची ना आम्हाला न्यायची. त्या ह्या टेबलावर असं बसलेली असं सरपंच उपसरपंच बसले त्याचा फोटो मांडायची, एवढं एवढं फोटो. आणि मळवाडीत आपल्या घरणीचा संघ आला का इकडं गुलालन हलग्यान समजा धिंगाणा. तेव्हा पण लोंपडा नाद लई होता गावाला.
फोटो कोणाचा असायचा तिथं मांडलेला?
शिवाजी महाराज, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी ह्यांचं फोटो ह्यालाच लई नटायची. का तर बक्षीस आता बघितले तर एकावन्न हजार लाखाशिवाय बक्षीस नाही. आणि आता खेळाडू नाही तर वडून आणायची झाली ती, वडून आणले तर बी उपयोग नाही.
आणि मग जिंकल्यानंतर काय कसा आनंद साजरा कसा करायचा तुम्ही?
आनंद साजरा म्हणजे आम्हाला तर न्यायला मळवाडीत यायची. पुन्हा इथं तुमचा दिलीप सरपंच होता त्या टायमाला आम्हाला बोलवायची, समजायला सत्कार करायची. आणि संघ तवापासनं, आणि लग्न कोणाचीच नव्हती, फक्त अंकुचं झालेलं. पोरं मग तर तैट होती, बोलाय का धोंडा जर हाणला तर फेकून माघारी यायसारखी पोरं होती. हे आपला बाबा बिबा बारी कुणी बी त्याला अडवाव, चॅलेंज देत होती, चॅलेंज बाबा देत होता. आज जातो म्हणून जाणार. ह्याच म्हैसगावकराला हिकंड जाऊन अडवलं त्याच्या चाळ्यात. गेल्या गेल्या म्हणली सिद्धराम, म्हणलं सिद्धराम आमच्या संग म्हैसगाव लावा. हरिणाना तसं करता येत नाही आम्हाला, तुमच्या नशिबानं जर लागला तर ठीक आहे. दुसऱ्याच फेरीत म्हैसगाव विरुद्ध घरणिंगी लागली, ताणून मारली. त्यांना पळायला सांगुल्याकडे जावं का मगुड्याकडे जावं काय कळना, <laughs> असं होती. परत पोरं चांगली होती.